नमस्कार, विजय हिम्मतराव भुतेकर, सवना, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. किशन चंद्रा सरांचे प्रोडक्ट तयार करणे चालू आहे. जीवाणू कल्चर हे मदर कल्चर आहे. यामध्ये ट्रायकोडर्मा आहे, हे एन डब्ल्यू डी सी कवच, वाम मायक्रोराजा ओ डब्ल्यू डी सी, तो पलीकडा ड्रम एन पी केचा आहे. या प्रकारे तयार झालं. आता यामध्ये फिश टँकमध्ये ज्या मोटर असतात ऑक्सिजन देण्यासाठी त्या लावलेल्या आहे. एका याच्यावर दोन, अशा तीन आहेत सहासाठी. आणि त्याला चालू केलं का कंटिन्यू सुरू राहते. हे आता सुरू झालेले आहे. ऑक्सिजन यामध्ये सतत टाकल्या जातो. अशा प्रकारे काठीनं ढवळण्याचं काम नाही याला. हे कंटिन्यू जोपर्यंत लाईन आहे तोपर्यंत आपण मधात बंदही करू शकतो. रात्री बंद होती, आत्ता सकाळी चालू केलं याला. धन्यवाद मित्रांनो. सात तारखेला हे टाकलेलं आहे तयार करण्यासाठी. मग यानंतर यातून मग यामध्ये या टाक्यामध्ये तयार करायचं. दोन दोनशे लिटरच्या टाकी आहेत. धन्यवाद मित्रांनो.